नमस्कार मित्र हो, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बंधूचं स्वागत करतो. मित्र हो, गेल्या 1.5-2 महिन्यापासून मी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे कांद्याचे लिलाव होतात त्याचे लिलावाचे व्हिडिओ करून मी शेतकऱ्यांच्या माहितीसाठी दाखवत असून त्यामध्ये उच्चांकी दर मिळालेल्या शेतकऱ्याच्या प्रेरणादायी मुलाखती देखील दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र आज आपण सोलापूर बाजार समितीमध्ये जी आर्थिक उलाढाल होते त्याबद्दल आपणही प्रसारमाध्यमाच्या किंवा न्यूजपेपरच्या माध्यमातून माहिती घेतली असेल, परंतु मी सुद्धा आज तुम्हाला सोलापूर बाजार समितीच्या आर्थिक उलाढालीबद्दल माहिती देणार आहे. शेतकरी बंधूंनो, आशिया खंडात सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ म्हणून लासलगावचा उल्लेख केला जातो. मात्र गेल्या 8 महिन्यामध्ये म्हणजेच एप्रिल ते नोव्हेंबर या दरम्यान सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वाधिक उलाढाल झाली असून देशात सोलापूर कृषी उत्पन्न समिती ही आता अव्वल ठरली आहे. म्हणजे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या 8 महिन्यामध्ये जवळजवळ 41,77,000 क्विंटल इतकी कांद्याची आवक झाली असून या कांद्याच्या अर्थकारणामध्ये जवळजवळ 953 कोटी रुपयेची उलाढाल झाली आहे. त्यापाठोपाठ लासलगाव बाजार समितीमध्ये 25,74,000 क्विंटल इतकी कांद्याची आवक झाली असून यामध्ये 753 कोटी 88 लाख रुपयेची आर्थिक उलाढाल झाली आहे. या तुलनेमध्ये लासलगावच्या पेक्षा सोलापूर बाजार समितीमध्ये जवळजवळ 16 कोटी 3 लाखाची आवक जास्ती असून 199 कोटी 36 लाखाची आर्थिक उलाढाल लासलगावपेक्षा जास्त आहे. म्हणूनच गेल्या काही वर्षामध्ये आशिया खंडातील सर्वाधिक मोठी बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लासलगावला सोलापूर बाजार समितीमध्ये आता आर्थिक उलाढालीचा आलेख उंचावला असून देशात आता सोलापूर बाजार समिती ही कांद्याच्या उलाढालीमध्ये अव्वल ठरली आहे. त्यामुळं गेल्या काही दिवसामध्ये सोलापूर बाजार समितीचा नामोल्लेख केला जात असून गेल्या 8 महिन्यामध्ये या बाजार समितीमध्ये सर्वाधिक 7500 रुपये इतका उच्चांकी दर शेतकऱ्याच्या मालाला मिळाला आहे. मित्र हो, या सोलापूर बाजार समितीमध्ये आवक वाढण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी कर्नाटक राज्यातील कांद्याची आवक ही मोठ्या प्रमाणात होत असून सोलापूरला दळणवळणाची उत्तम सोय असल्यामुळं देखील या ठिकाणी कांदा विक्रीस येत असून या ठिकाणी व्यापाऱ्याची टीम देखील मोठी आहे. या ठिकाणचे व्यापारी देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये खरं तर या ठिकाणचा कांदा पोचवत असल्यामुळंच आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आवक येऊनसुद्धा त्याला इतर राज्यातील कांद्याच्या भावाच्या तुलनेमध्ये सोलापूर बाजार समितीमध्ये चांगला भाव देण्याचा प्रयत्न केला जातो. यामध्ये प्रामुख्यानं मोठ्या कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये चांगला भाव दिला जातो. त्यामुळं गेल्या 8 महिन्याच्या माहितीवरून आर्थिक उलाढालाचा हिशोब केला असता सोलापूर बाजार समिती ही देशामध्ये अव्वल ठरली आहे. मित्र हो, गेल्या 15 ते 20 दिवसामध्ये कांद्याचे दर हे टप्प्याटप्प्यानं कोलमडत असून गेल्या 4 दिवसापासून खरं तर कांद्याच्या दरामध्ये थोडी थोडी सुधारणा होत असून 15 जानेवारीपर्यंत हे दर बऱ्यापैकी मिळतील अशी आवक जावक वरून वाटत आहे. आगामी <clears throat> 1-2 दिवसामध्ये हे चित्र स्पष्ट होणार असून कांद्याच्या आवकेवरच खरं तर दर अवलंबून आहे. केंद्र सरकारनं कांद्यावरील निर्यात शुल्क 20% कमी केलं नाही, मात्र कांद्याची आवक जर कमी झाली तर मात्र कांद्याचे दर हे पूर्वपदावर जरी नाही आले तर किमान 4500पर्यंत तरी उच्चांकी दर आगामी काही दिवसात आपल्याला पाहावयास मिळतील. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.